यावी घेतले भूतांचा पिक्चर बघायला. कंचा पिक्चर बघायला? कंचना 2. अख्ख्या दिवसात किती वेळा पैसे मोजतो रे चिन्मय तू? <laughs> ना 1500 ना 2000 फिरतं काही. बाबा बाबा. खाऊन पिऊन झाले तरी पण आता मनीष आले ना जेवायला. तर दे रे कपाटनेस. हे बघा मंडळी, आमच्या कोपरगावचा आठवडी बाजार. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांच्या Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आता पावसाळ्यामध्ये धबधब्यांवरती मुलं वगैरे जातात, पूर्ण फॅमिली वगैरे एन्जॉय करायला जाते. तर तुम्ही नक्कीच जा एन्जॉय करायला धबधब्यावरती, पण थोडंसं काळजीपूर्वक, कारण की धबधब्याला किंवा आपण जे नदी ओढ्यावरती जिथे जातो तिथे कधी जास्त पाणी होईल हे आपल्यालासुद्धा माहिती नसतं आणि मग आपण आपला जीव वगैरे गमावतो आणि आपण त्या पुराच्या पाण्यामध्ये अडकतो वगैरे. म्हणून थोडंसं कुठे बाहेर जर पावसाचा आनंद घेण्यासाठी किंवा धबधब्यांचा जर आनंद घेण्यासाठी तुम्ही जर जात असाल तर थोडीशी स्वतःची काळजीसुद्धा घ्या, कारण की आपण जेव्हा बाहेर जातो ना तेव्हा आपल्या घरातली माणसं डोळे लावून आपली वाट बघत असतात की आता येईल, आता येईल, आता येईल, आणि मग आपण तिकडे जातो आणि आपल्यासोबत काहीतरी भलतंच घडतं. म्हणून आपण जेव्हा जाऊ ना तेव्हा थोडंसं काळजीपूर्वक राहिलं पाहिजे. तर चलो आता छान अशी आपल्या ब्लॉगला तर मी सुरुवात केलेली आहे आणि दुपारचे 11:45 झालेले आहेत. तर माझं जे काही काम आहे घरातलं ते सगळं आवरलेलं आहे, जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. आजच्या दिवसभरामध्ये काय काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि सगळ्यांना पुन्हा एकदा मी सॉरी बोलेन, कारण की आपले ब्लॉग थोडेसे गॅप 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 देऊन येत आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अय लक्की बाबू, लक्कीच आमच्या आवरा आवा टाईट झाले ना, काय बोलायचा ना लक्की. पाऊस पडायला लागल्यावर आमच्या पोल्याला नुसती भीती वाटते, भीती, बाहेर पण जात नाही चुचू करायला तो. पिलू आज आंघोळ करायची मस्त, आज नाही नाही करायची बाबू दुपारी नळ आल्यावरती. आज ऊन पडलाय, मस्त आंघोळ करू हा बाबू. बघा मंडळी, पूर्ण पेरूचं झाड असं फळांनी भरलंय. इतकं छान पेरू लागतो ना हा खायला, एकदम गोड. तर चला आता असं उद्या मी छान अशा अळूवड्या करणार आहे, कारण की उद्या आहे गुरुवार आणि आज आहे बुधवार. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अळूवडी पाहायला भेटेल. सो चलो आता हे बघा, हे याचं फुल आहे जुईचं. वा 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 वा, मस्त. हे आपण झाड आणल्यापासून फर्स्ट टाइम हे फुलं आलेली आहेत झाडाला. जास्मिन, आपण जी तेलाची बाटली वापरतो ना केसांना लावायला, जास्मिन तेल, तसंच या फुलाला सुगंध येतोय. हे बघा, दिसते का तुम्हाला जास्मिन?
जाम भारी मस्त. तर चला आता मग चिन्मय गेलाय कामावरती, हे पण बाहेर आहेत आणि मोनिश झोपलाय, कारण की रात्री तो खूप लेट येतोय. कारण की पावसाळ्यामध्ये आमच्या भिवंडीमध्ये इतकी ट्रॅफिक होते ना मंडळी, इतकी ट्रॅफिक होते ना की विचारायला नको. त्याला घरी यायला 12:30 12:45 होतो रोजचा. मग तो सकाळी मी त्याला लवकर उठवत नाही, तर बरं आता मग जेवायच्या वेळेला त्याला उठवते, मग तो फ्रेश वगैरे होऊन खाली येणार. तर चला आता असं चिन्मय, मोनिश आणि हे आले की मगच मी आपला ब्लॉग कंटिन्यू करते, नाहीतर मग एकटी मी काय काय बडबड बडबड करत राहणार त्याच्यामुळे. सो चलो, आणि मला जायचं होतं बाजारात, बऱ्याचशा अशा वस्तू घ्यायच्या आहेत पावसाळ्यासाठी. पावसाळ्यासाठी नाही म्हणजे पावसाळ्यात ज्या लागतात त्या, छत्र्या वगैरे नाहीत घरामध्ये, आणि मला चप्पल घ्यायची, म्हणजे चप्पल पण तुटली, पण मला जायलाच काय भेटलं नाही. तर आता पण खूप जास्त उशीर झाला आहे आणि मग ट्रॅफिकमध्ये अडकली तर रात्र होईल यायला, मग बरं जाऊ दे, राहू दे आता.
2,000 years later.
तर मंडळी, आता मी डायरेक्ट आपला ब्लॉग हा संध्याकाळी 5:30 वाजता कंटिन्यू केलेला आहे. मी सकाळी तुम्हाला बोललेली की मी दुपारी आपला ब्लॉग कंटिन्यू करेन, पण मला काही जमलं नाही, कारण की चिन्मय पण थोडंसं लेट आला आणि खूप घाईघाईने गेला. त्याच्यानंतर हे पण दुपारी जेवायला आले, जेवले आणि लगेच बाहेर गेले आणि तर त्याच्यामुळे मला काही ब्लॉग कंटिन्यू करता आला नाही. तर आता बरं आज आमच्या कोपरगावामध्ये आठवडी बाजार आहे, तर बरं पटपट जाऊन येते तिकडनं, नाहीतर पाऊस आला ना की मग सगळं गोंधळ उडून जातो त्याच्यामुळे. सो चलो आता बाजारामध्ये तर आलो आहे आणि बघूयात आता काय काय घ्यायचं आहे ते. मस्त फ्रेश फ्रेश भाजीपाला आहे बाजारामध्ये. चला बाजार लागलाय, पण बाजारामध्ये अजून गर्दी झालेली नाही, ते बरं झालं. बरं पटपट सगळं घेते आणि मग निघूया. चला वांगे घेऊयात. अर्धा किलो दे. आणि हे कसे आहेत तळायच्या मिरच्या कशा आहेत?
20 रुपये पाव.
आणि हे मिरच्या दे 10 रुपयाच्या. दे भेंडी दे मला. घेऊ का मी? ले लू क्या? दो टोकरी दो. हे बघा भेंडी <laughs> चेक करायची ट्रिक बघा. ही शेंडी अशी मोडून बघायची म्हणजे ती कोवळे आहेत. चांगलेच सगळे भेंडी. थोडा कम आहे ना? नाही हो गया. चला मार्केटमध्ये चपला पण विकायला आलेल्या आहेत पावसाळ्यासाठी, छान आहे. ते पाकळी. चला आता लसूण तर घ्यायचंच आहे. हे दे दो ना मुझे. हो.
ये 20 रुपये गोभी, 10 रुपये.
दादा याच्यातून दे मला.
हे बघा मंडळी, आमच्या कोपरगावचा आठवडी बाजार, जो की दर बुधवारी संध्याकाळी लागतो. तरी या बुधवारी काही इतकं लागलेलं नाही, कारण की पावसाचं वातावरण खूप जास्त झालंय ना, त्याच्यामुळे. खा माझ्यासारखं आणून दिलं ना, खात नाही का? तर मंडळी, भाजीपाला वगैरे घेऊन आली. त्याच्यानंतर मग फ्रेश वगैरे झाली. फ्रीजमध्ये सगळं भाजीपाला व्यवस्थित भरून ठेवला. आता कसं श्रावण महिना चालू झाला आहे, मग कसं रोजची शाकाहारीच असते, त्याच्यामुळं मग भाजीपाला पण भरपूर घेऊन आलो आहे. आणि मग आता आठवड्याभराचं काही टेन्शन नाही. आणि इकडे बघा, आता यायचं खाऊन पिऊन झाले तरी पण आता मनुष्य आले ना जेवायला. तर दे रे कपाटलेस. इकडे बघा, दोन ताटा पडल्या तिकडे जेवणाची, दोन ताटा. आणि मग जेवणामध्ये आता बनवले चपाती आणि बटाट्याची उसळ. पिवळी भाजी असते ना बटाट्याची, ती बनवली. आणि थोडेसे चणे उकडले खायला. ते मला काही खायला वेळ भेटला नाही. संध्याकाळी हे 5-5:30 वाजता उकडलेले खाण्यासाठी. मला संध्याकाळी कशी थोडीशी भूक लागते ना, म्हणून. तर मला काय वेळ भेटला नाही खायला. तर मी आता खायला घेतलं, सगळं काम आवरल्यावरती. तुला गोळ्या भेटल्या का म्हणून? गोळ्या कपाटात त्या का? खा ना. मामा त्यांच्याकडं पाण्याची बदल आहे ना जराशी, म्हणून सर्दी झाली तुला लगेच. ना बाबू लकुली. मनुष्यला सर्दी झाली, शिंका देते जाम संध्याकाळपासून. थंडा पिला तुम्ही मामांच्या घरा नाही तर मोठी वाटलं थंडी. काकड्या नको का, भाऊला सर्दी झाली. इथे मिरच्या तळल्यात. दुपारची मिक्स भाजी होती याच्यामध्ये थोडीशी. आणि इथे मस्त पिवळी भाजी बनवली बटाट्याची. आमच्याकडे याला उसळ बोलतात, बटाट्याची उसळ. आणि याच्यामध्ये मस्त चपात्या, चपाती. थांब, मला जरा लक्कीच्या जवळ बसून दे. लक्की अर्धा जीव झाले. थांब देता, थांब देता, थांब. तू जरा चाकू नको दे ग. सर्दी झाली, काकडी खाऊ नको म्हणू तू पण. गावठी काकड्या आहेत त्या मामांच्या घरच्या.
इथे माझ्या पप्पाच्या ताटामध्ये पाहिजे.
चिन्मय, अय, जेवला ना का? आता बरण्या पुसायचं काम कर जरा. ए कर याचा बमच्या जे बमच्या झाला. बघ बघ बघ, पडला असता का टाटा. बघ, पास लागला मला.
मी जेवत नाही का आता? जे बाबा जे. हा.
ते गाडी पण तिथे लावून लावून गेले.
कुठं गाडी? इकडं जायचं ना याच्यावरती. काय झालं रे या? 1500 बुट्टा बिटा काही बाजूला ठेवले ना, 1500 ना 2000 फिरते काही. बाबा बाबा, कितना पैसा है बेटा तुम्हारे पास, कितना पैसा है? हाँ, पैसा ही पैसा है रे तुम्हारे पास. इधर भी छुपा के रखा है क्या अलग से? पगाराचे पैसे का? मला बिला द्यायला घेतला, घर घर झाला. ग्रोसरी आणायला पैसे द्यायला घेतले काय मम्मीला? काय रे? आमच्या चिन्मयचं तुम्हाला एक सांगू का? चिन्मय ना पैसे जर माझ्याजवळ ठेवायला दिले आणि मग दिले ना पैसे का मग ते तसेच खाऊ वगैरे काय घ्यायचा असला का मग ते माझे पैसे. आपण सांगितलं ना तुला इतके पैसे दिले नाही, ते तुझे पैसे. असं आहे म्हणजे चिन्मयचं. एक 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 रुपयाचा बरोबर हिशोब ठेवतो तो. अख्ख्या दिवसात किती वेळा पैसे मोजतो रे चिन्मय तू? <laughs> असतो रोज रोज ते बॉक्स काढतो, रोज पैसे मोजत असतो. आता रोज पैसे मोजून मोजून ते का वाढणार आहेत का पैसे? <laughs> यावेळी घेतले भूतांचा पिक्चर बघायला. कंचा पिक्चर आले? कंचना 2. हा, भूतांचा पिक्चर आले, भूतांचा. चिन्मय, 500-1000 रुपये द्या आता साडी घ्यायला, रक्षाबंधन आले आता. माझ्या मैत्रिणी बित्रिणी सगळ्या भेटतील रक्षाबंधनला. मग मी का जुनी साडी घालून जाऊ का चिन्मय? देशील ना 1000 रुपये तरी साडी घ्यायला? आता ओपन नाही करणार तो, आता कॅमेरा चालू झाला ना इकडं. तर चला, आता सगळ्यांचे मस्त जेवणा बिवणा सगळ्यांचे आवरलेत आता. आणि किती वाजले तुम्हाला सांगतो मी. किती वाजले? बाबा बाबा बाबा, 11 वाजून 5 मिनटं झाले आहेत. हे चिन्मय, 11 वाजून 5 मिनटं झाली र. तर मंडळी, आता इथे करते व्हिडिओचा एंड मी. उशीर पण खूप जास्त झाला आहे आणि आता सगळ्यांची जेवणं वगैरे आवरले आहेत आणि मग आता कशी झोप पण यायला लागली. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त आणि मस्त. चला बाय बाय.